Audio Jungle.
उसने पैसे मागितल्याने महिलेला मारहाण. सोलापूर, दिनांक 19. हात उसने दिलेले पैसे मागायला घरी गेल्यावर तिघांनी घरात डांबून ठेवून शिवीगाळ केली. त्यानंतर त्या तिघांनी लाथाबुक्क्यांनी व काठीने मारहाण केली, अशी फिर्याद रोहिणी अनिल निंबाळकर (राहणार अंबिकानगर, मल्लिकार्जुन नगराजवळ) यांनी जेल रोड पोलिसात दिली. त्यावरून तिघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादी रोहिणी या 18 मे रोजी दुपारी 12च्या सुमारास सागर श्रीशैल यादवाड, विजया श्रीशैल यादवाड व श्रीशैल गिरमल्लाप्पा यादवाड (सर्वजण राहणार साईराज अपार्टमेंट, सत्यम चौक) यांच्या घरी गेल्या. तुम्हाला दिलेले हात उसने पैसे द्या, अशी त्यांनी मागणी केली. त्यावेळी 'तुझे पैसे आम्हाला माहीत नाहीत' म्हणून त्या तिघांनी घरात डांबून ठेवले. काही वेळाने त्यांनी शिवीगाळ करीत मारहाण केली. त्यानंतर त्यांनी जीवे ठार मारण्याची धमकी देखील दिली, असे फिर्यादीत नमूद आहे.